नमस्कार, स्वागत आहे आपलं Activity Time मध्ये. तर पहा मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एकदम जबरदस्त रेसिपी घेऊन आणले. सफेद तीळ त्यात दूध टाकून बनवणार आहे. तर काय बनतंय दूध टाकून पहा बरं. सफेद तीळ घेतलेले वाटीभरून मी आणि त्याच्यात दूध टाकणार आहे आणि त्याचं बनवणार आहे तुमच्यासाठी खास आजचे मस्त एकदम चविष्ट पदार्थ बनवणार आहे. तर नक्कीच पहा. तीळ तर भरपूर पौष्टिक असतात, तुम्हाला माहितीच आहे, कॅल्शियम देणारे असतात. थंडीमध्ये तर खावंच तीळ, अगदी हमेशा थंडीमध्ये रोज एक चमचाभर तरी तीळ खाल्ले ना तुमच्या उष्णता पोटात जाईल, तुमच्या शरीरात उष्णता पैदा होईल. म्हणजे भरपूर काही सांगून जाणारी ही रेसिपी आहे तुम्हाला. आणि तुम्ही नक्कीच हा काय मी बनणार आहे ते पहा तुम्ही आता नक्कीच. तर मी तर आता वाटीभर तीळ घेतलेले आहेत आणि ह्याला भाजणार आहे. हे पहा, असं भाजून घेणार आहे मस्त, त्याची चांगली अशी तडतड तडतड. आणि मी तीळ पॉलिशवाले नाही घेतले, आपले साधे तीळ घेतलेले आहेत आणि ते तीळ भाजून घे घेतले घेते आता. चांगलं वाजले पाहिजे तडतड तडतड व्यवस्थित. त्याचं कसं असं उडतात ना वरती, तसं झालं पाहिजे. खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचा खमंगपणा आपल्या रेसिपीत घुसला पाहिजे, म्हणून ते छान असं पहिलं भाजून घ्यायचे व्यवस्थितशीर. एकदम लाल तांबडे करायचे नाही आणि काळे पण करायचे नाही, नाहीतर आपली रेसिपी काळी दिसते. म्हणून पॉलिशवाले नाही घेतले मी, का की ह्याच्यात जास्त विटॅमिन आहे, पॉलिशमध्ये कमी म्हणजे त्याची साल काढून जाते ना, मग त्याच्यामुळे एवढं त्याला विटॅमिन नसतं भरपूर काही. तर मग हे छान असतात तीळ, म्हणून हे घेतलेले आहेत. आता हे जवळजवळ भाजतच आलेले आहे आपले. ह्याला काय भाजायला वेळ लागत नाही, लगेच होतात भाजून. तरी अजून थोडंसं मी भाजते अजून, ते तुम्हाला दाखवते पण असं उडतात बघा कसे दिसतंय ते बाजूनी बघा उडतात ते, छान असे उडले पाहिजे ते तीळ, मग छान भाजले म्हणायचे. हे बघ ते उडतात. तर ह्या स्टे स्टेपला मी एक वाटी भरून दूध टाकणार आहे त्याच्यात. तुम्ही म्हणसाल ना तिळामध्ये दूध टाकल्यावर काय, तर नक्कीच पहा तुम्ही तिळामध्ये दूध टाकल्यावर काय होते ते. त्याच्यातच शिजून घ्यायचे जरासे आणि गॅस मग बंद करून टाकायचा. थोडंसं दूध ठेवायचं त्याच्यात, एकदमच कोरडं करायचं नाही. आता पुरेसं झालेलं आहे आपल्याला, आता मी बंद करणार आहे. हे बघा थोडंसं दूध ठेवलेलं आहे, तर ह्याला थंड पडून द्यायचं. नंतर मी तुम्हाला पुढचं प्रोसेस सांगते काय आहे ते. हे आता जवळजवळ थंड झालेलंच आहे माझं, तर मी मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे आणि वाटून घ्यायचे. थोडंसं गरम आहे अजून, तरी पण आता हे थंड होईनच, त्या भांड्यामध्ये पण होईन काही. तर हे सर्व मी ह्याच्यात काढून घेतले. तुम्हाला वाटलं एकदमच कोरडं आहे, त्याच्यात थोडंसं दूध, एक दोन चमचे दूध बी घालू शकता आणि वाटू शकता. तर हे वाटून घ्यायचं, माहीम वाटून घेतलेलं आहे मी एकदम. हे बा मस्त एकदम बारीक वाटलेलं आहे बा.
हे छान वाटलेलं आहे पाहिलं. आता हे मी जरा बाजूला ठेवते, दुसरा प्रोसेस करून दाखवते तुम्हाला. तर हा पेपर आहे, बटर पेपर म्हणतात त्याला, त्याला मी वरून साजूक तूप लावते जरा, का की आता बरेचपैकी तुम्हाला समजलंच असेल मी काय दाखवते ते. काळ्या तिळाचं काय पदार्थ आहे असं हे तर समजलंच असेल बहुतेक तुम्हाला. मी ह्याच्यावर कागदावर म्हटल्यावर हे केल्यावर तरी पण पहा मैत्रिणींनो पुढे. तर इथे कढई ठेवलेली आहे, एक चमचाभर चांगला साजूक तूप टाकलेलं आहे मी बा. सगळीकडून फिरवायचं का की आपल्याला कढईला चिटकला नाही पाहिजे कुठल्याही गोष्ट, असं करपलं नाही पाहिजे, म्हणून ते असं सर्वीकडून फिरून घ्यायचं. आता हे वाटलेलं आहे ना सगळं ओतायचं त्याच्यात आणि मस्त हलवून घ्यायचं याचं, असं एकदम तुपात मस्त भाजून घ्यायचं जरा. थोडंसं दूध टाकते त्याच्यात का की त्याच्यात राहिलं चिटकून ना, थोडं दूध टाकून त्याला परत धुवून घेतलं. हे बघा आता शिजू दे याला जरा, मिक्स करत राहायचं का की त्याला पुढे ना चिटकणार. आता मी एक वाटी घेतलेली आहे ना तीळ, एक वाटी साखर टाकली मी त्याच्यात, थोडीशी कमी घेत टाकली का की बाजूला ठेवलेली आहे थोडीशी, एक वाटीला थोडी कमी, तुम्हाला दाखवली पण होती किती टाकली ती. तर आता छान मात्र हलवत राहायचं, थांबायचं नाही का की ते चिटकणार खाली. हे बघा मी थांबत नाही जरा पण, सारखं हलवत राहते. गॅस पण चालू आहे खाली छान. साखर वितळले, आता पातळ झाले ते जरा. तुम्ही गूळ पण घालू शकता याच्यात, पण गुळाने जरा लाल दिसणार हा, म्हणून मी गूळ नाही घातला. आता इथे मी दोन चमचे दूध पावडर म्हणजे मिल्क पावडर घातलेली आहे त्याच्यात. हे बघा दोन चमचे पूर्ण मिल्क पावडर घातलेली आहे त्याच्यात.
ही रेसिपी खायला तर भन्नाट लागतीच, पण आपल्या शरीरासाठी बी फार उत्तम आहे आणि ही थंडीत खावंच खरंच. मी बनवणार आहे, याचं नाव सांगते आता तुम्हाला, तिळाची बर्फी. तर इथं सुंठ हे वेलची पावडर, सुंठ पावडर टाकलेली आहे. ही तिळाची बर्फी खरंच आपण लाडू करत राहतो किंवा अनेक दुसरे पदार्थ करत राहतो तिळाचे, पण बर्फी कधी केली नसणार आहे, तर नक्कीच पहा बर्फी तिळाची. पण दुधात भाजून बर्फी खूप वेगळी पद्धत लागती, वेगळी टेस्ट लागती, छान लागती. म्हणजे एकदा करून पहा. आता जे जवळजवळ झालेलेच आहे, गोळा झालेला आहे त्याचा छान असा. आता हे पेपरावर मी ओतून घेते. हे पहा, हे सर्व पेपरावर मी ओतून घेणार आहे आणि ह्याला असं पांगून व्यवस्थितशीर प-, पसरवणार आहे. तुम्ही ताटात पण केलं असतं तर काय नसतं प्रॉब्लेम झाला, आणि हात भाजायचा ह्याचा त्याचा प्रॉब्लेम होतो ना, म्हणून मी त्याच्यावर केलेलं आहे. पण ताटात पण झालं असतं, तसं काय नाही, कपले पेपरच पाहिजे त्याच्यावर चिटकलं पाहिजे असं काही नाही. हे छान असं टाकलेलं आहे. बदामचे का काप मी होते माझ्याकडे ते टाकलेले आहे. आता ह्याला पंधरा वीस मिनटं जरा असंच ठेवून द्यायचं बाहेर, म्हणजे जरासं थ-, सुकून द्यायचं थोडं. पंधरा वीस मिनटात त्याच्या वड्या पाडून दाखवते तुम्हाला मी. मस्त वड्या पडतील एकदम छान. आणि ही ना अगदी काजू कतरीसारखी लागते, तर तुम्ही नक्की करून पहा. तिळाचा स्वाद आहे पण असं काजू कतरीसारखी वाटणार. पण मी बर्फी बनवणार आहे, काजू कतरीचा नाही आकार देणार, बर्फीच बनवणार आहे. आता हे झालेले आहे, कोरडं झालेलं होतं बघा. तर मी ह्याचं तुम्हाला पाडून दाखवते, मस्त अशा वड्या पाडून दाखवते बघा. अगदी खुसखुशीत, तुम्ही कधीही बनवू शकता. हे नैवेद्यासाठी बी फार उत्तम आहे. किंवा तुम्ही असं कधी सणाला कोणी आले, चला गोडतोड करायचे, किंवा तुमची मुलं पास झाली, किंवा आणखीन काही फंक्शन असला, आनंदाचा दिवस असला, तर अशी मिठाई करून तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. कधीही कोणाला द्यायला कामाला येते. एखादा चांगला सण आला किंवा कोण पाहुणे येणार असले आपल्याकडं, तर त्यावेळेसुद्धा बनवून ठेवू शकता. हे बघा आता कशी मस्त निघतंय.
अजून थोडं त्याला मी दहा पंधरा मिनटंच ठेवलं, एक तासभर तासभर ठेवलं असतं ना बाहेरच अजून, म्हणजे असं बिना कापता, तर आणखीन छान वड्या पडल्या असत्या. आता दाखवते तुम्हाला मी कापून. पण असे थोडा वेळ ठेवलं का आणखीन थोडं कडकपणा येईल त्याला आणि आणखीन छान वड्या पडतील त्याच्या, खूप छान. ह्या वड्या तुम्ही दहा दिवस तरी राहू शकतात, काही होणार नाही याला, दहा दिवस मस्त राहतात. तर अशा वड्या मी बनवलेल्या आहे दुधात भाज शिजवून. तर नक्कीच पहा मैत्रिणींनो, आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता मी थोड्याशा काढून ठेवलेल्या आहेत इथे वाटीत, तर पहा किती सुंदर दिसतात. चला आता तुम्हाला सांगते पुढे मी. तर तुम्हाला आता मसाल्याविषयी सांगते मी. तर बऱ्याच मैत्रिणींचे मला फोन यायचे सारखे आणि सारखे मेसेज यायचे, कमेंटमध्ये मग पाठवायचे का ताई तुम्ही कुठला मसाला वापरता आम्हाला सांगा ना, द्या ना आम्हाला, असला तर कुठून घेता ते सांगा ना. तर ह्यावेळेस मी मसाले केलेले आहेत, म्हणजे बऱ्याच दिवस झाले आता मी मसाले करतेच आहेत. भरपूर लोकांच्या ऑर्डर असतात आणि मी देत असते ऑर्डर आता हे मसाले. तर हे मसाले गावाकडे बनवलेले आहेत, बिना केमिकलचे मसाले, अठरा ते वीस गरम मसाले वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. आज चुलीवर भाजलेले मसाले आहेत. हे आमच्याच घरा शेतातले बऱ्याचशा वस्तू आहेत, त्याच्यामुळे बिना केमिकलच्या, केमिकल बिलकुल नाही त्याच्या, से शेणखतावर सगळ्या पिकलेल्या, सेंद्रिय म्हणतात ना ते आहे. आणि तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता तुम्ही. तिथे वरती नंबर आहे पहा, तुम्हाला दिसत असेल, हे नंबर घेऊ शकता. हे मसाले चुलीचा खमंगपणा खूप आहे त्याच्यात, आपण भाजल्यामुळं, आणि सर्व भाजून सर्व केलेले आहेत आणि डंकावर कुटलेले आहेत, वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिरच्या वापरलेल्या आहेत.
तर कशा वाटल्या दुधात शिजवून वड्या? एकदम मस्त वाटतात, तुम्ही करून पहा एकदा मैत्रिणी. चला बाय.